G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
चलो मुखेड, चलो मुखेड नगरीत प्रथमच वीरशैव लिंगायत समाज मेळावा व सत्कार सोहळा. चलो मुखेड, चलो मुखेड. मुखेड तालुक्यातील सर्व वीरशैव लिंगायत समाजाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मुखेड येथे मेळावा सत्कार सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय माजी मंत्री आमदार विनायकरावजी कोरे साहेब, सत्कार मूर्ती माननीय खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे, माननीय खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे उपस्थित राहणार आहेत. या समाज मेळाव्यात वीर शिवलिंगायत समाजाचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांची कुठेतरी या माध्यमातून सोडवणूक व्हावी, समाजातील प्रश्नाला सकारात्मक भूमिका शासनाकडून मिळावी आणि लिंगायत समाजाचे प्रमुख प्रलंबित प्रश्न या माध्यमातून सुटावे अशी भूमिका डोळ्यासमोर ठेवून तालुका मुखेड, जिल्हा नांदेड वीरशैव लिंगायत समाजच्या वतीने भव्य दिव्य असा मेळावा तीस सप्टेंबर रोजी कैलासवासी गोविंदराव राठोड सभागृह व क्रीडा संकुल B S N L tower शेजारी मुखेड येथे आयोजित करण्यात येणार आहे. तसेच या मेळाव्यात मुखेड येथे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचे भव्य दिव्य पुतळा उभारण्यात यावे अशी मागणी त्या ठिकाणी प्रामुख्याने समाज बांधवांकडून करण्यात येत आहे. तरी मुखेड तालुक्यातील जास्तीत जास्त लिंगायत समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन मुखेड तालुक्यातील लिंगायत समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. तालुका प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.